गेल्या काही दिवसांपासून सध्या सर्वत्र पावसाळी वातावरण तयार झाले आहे. तसेच अनेक जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी पाऊस देखील पडत आहे. यंदाचा उन्हाळा देखील एवढा जाणवला नाही आणि लगेच मान्सून देखील आला. निसर्गाच्या या खेळात शेतकऱ्यांचे मात्र अनेक वेळा हाल होतात, तर कधी मदतही होते. सध्या शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू झाली आहे. मात्र राज्यभरात मान्सूनचे आगमन झाल्यानंतर कृषी विभागाने बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाची सूचना केली आहे. शेतकऱ्यांनी पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर इतका पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. गतवर्षी जूनमध्ये पेरणीयोग्य पाऊस न झाल्याने दुबारचे संकट ओढावले होते. त्यामुळे मृग नक्षत्र लागले असले तरी यंदा हे संकट उद्भवू नये याकरिता सतरा जूनपर्यंत पेरणी नकोच असा सल्ला विदर्भातील शेतकऱ्यांना कृषी विभागाने दिला आहे. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात यंदा बेचाळीस हजार हेक्टरवरील खरीपाच्या पेरणीसाठी बियाणे बाजारात सध्या धुमशान सुरू आहे. दरम्यान पावसाचा लहरीपणा पाहता शेतकऱ्यांनी सध्या सोयाबीन, बाजरी, उडीद, मूग, मका या खरीप पीक पेरणीसाठी शेतजमीन नांगरणी व वखराच्या पाळ्या देऊन तयार करावी. तर सर्व शेतकऱ्यांनी किमान पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर इतका पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. अपुऱ्या ओलाव्यावर पेरणी केल्यानंतर पावसाचा खंड झाल्यास पेरणी वाया जाऊ शकते. ऐंशी ते शंभर मिमी पाऊस झाल्यास पुरेशा खोलीवर ओलावा जातो व खंड पडल्यास पीक तग धरू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असे आवाहन शेगाव पंचायत समितीच्या कृषी विभागामार्फत करण्यात आले आहे.
शेगाव तालुक्यामध्ये एकूण वहितीखालील क्षेत्र जवळपास चौवेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र आहे. याच्यामध्ये मेजर क्रॉप सोयाबीन आणि कपाशीखालील क्षेत्र असते. सध्या तरी पेरणीला सुरुवात झालेली नाही आहे. बागायत क्षेत्राखालील कपाशीचं लागवड सुरू झालेली आहे. तर या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. चांगला पाऊस होऊन वापसा कंडिशन आल्यानंतर आपली पेरणी करावी आणि कुठल्याही बियाणाला बीज प्रक्रिया केल्याशिवाय बियाण्याची पेरणी करू नये. बीज प्रक्रिया केल्यामुळे झाडांना रोग प्रतिकारशक्ती निर्माण होते आणि एक सशक्त झाड आणि एक चांगलं उत्पन्न आपल्याला मिळते. त्याचबरोबर रासायनिक खताचासुद्धा संतुलित वापर करावा आणि रासायनिक खत एन पी केमध्ये उपलब्ध आहेत. कुठलंही खत वापरलं तरी आपल्या काम पि पिकाला नत्र स्फुरद पालाश उपलब्ध होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी रासायनिक खतासुद्धा संतुलित वापर करून पेरणी करावी ही विनंती.
Mohammed Farooq, Vidarbha news, Buldhana.